हनुमंत काळे हात वरती करायचा आहे. आता सराव कुठं करतो हनुमान? आटपाडे शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरे वस्ताचा पट्टा आणि विक्रम गायकवाड स्वर्गीय अभिजितदादा क्षीरसागर कुस्ती संकुल मोहोळ चंद्रकांत काळे वस्ताचा पट्टा आहे. रियाजुद्दीन काजी मेजर 200 रुपये. नाही त्याला बसवून त्याला काय तर द्या आता. हा 100 रुपये शबास आहे. भैरव माळे वस्ता त्यांच्याकडून 100 रुपये. काळे बैलांना बक्षीस दिलेलं आहे. आता छोट्या कुस्त्या लावू नका. शबास, हो हो शबास. चॉकलेट लांगेचा पैलवान विक्रम गायकवाड शुद्ध नागस्थानी मोहर चंद्रकांत काळे वस्ताचा पट्टा. धरल त्याला पाडा सुटलेला पोरगा. शबास, हो हो. हनुमंत काळे आटपाडीला सराव करतो. शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव भडरे वस्ताचा पट्टा. आरडाओरडा करू नका. कुस्ती आवडली तर टाळ्या वाजवा, टाळ्या. आरडाओरडा करायला काय गौतमी पाटलाचा कार्यक्रम आहे का? शिट्ट्या वाजवायला आरडाओरडा करायला. शबास, हो. फिरत राहायचा पंच अण्णा धाणे सुप्रसिद्ध वस्ताद कुरडू नाव ठेवला आईवडिलांनी संभाजी. देश धर्म पर मिटाने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. कुस्ती लागली ना मारुती वाकडे वस्ताद 100 रुपये. हा सॉरी, तानाजी वाकडे, तानाजी वाकडे वस्ताद यांच्याकडून 100 रुपये. तानाजी वाकडे वस्ताद यांच्याकडून 100 रुपये. त्या पैलवानला कुस्ती लागली नाही म्हणून. हो फिरता बजरंग वाकडे फिरता राहायचा. कुस्ती खत आणि काटा रक्कम रुपये 10,000. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता. इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता, एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. एकता धरण्याचा प्रयत्न विक्रमचा, त्यातून बचाव करतो हनुमंत काळे. हो हो, एक वरती विजय झाला विक्रम गायकवाड. मोहर सभासाहेब चंद्रकांत काळे वस्तादचा पट्टा विजय झाला विक्रम गायकवाड. टाळ्या वाजवा जरा, टाळ्या. चांगलं कौतुक करा. आणि विक्रम वाकडे यांच्याकडून 500.